यानंतरची बातमी आहे रत्नागिरीमधून. संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती आता व्यक्त होऊ लागलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील संरक्षक भिंतीचे काम हे अर्धवट राहिलंय आणि यामुळे आता या ठिकाणी अनेक नागरिकांनी ही भीती व्यक्त केली आहे. संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती आता इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील संरक्षक भिंतीचं काम हे अर्धवट असल्यामुळे आता इथल्या नागरिकांनी या भिंती संदर्भात अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत. संगमेश्वरील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती आहे. संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती आता व्यक्त होऊ लागलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील संरक्षक भिंतीचं काम हे आता अर्धवट आहे आणि त्यामुळं येणाऱ्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती इथल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडतो आणि अनेक ठिकाणी दरडी देखील कोसळत असतात, त्यामुळं महामार्ग खचण्याची भीती आता व्यक्त होऊ लागलेली आहे. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. मुंबई गोवा महामार्गावरील संरक्षक भिंतीचं काम हे अर्धवट राहिलेलं आहे. पावसाळा येतोय आणि त्यापूर्वी हे काम होणं अपेक्षित होतं, मात्र ते अजूनही झालेलं नाही आणि त्यामुळं संगमेश्वरमधील धामणी येथे हा महामार्ग खचण्याची भीती आहे. ही दृश्य आपण पाहतोय रत्नागिरी जिल्ह्यातील Sangameshwar ह्या ठिकाणची. या ठिकाणी महामार्गाचं काम सुरू आहे, मात्र पावसाळा सुरू झालेला आहे तरी देखील ह्या महामार्गाचं काम हे अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. अपूर्ण अवस्थेमध्ये हे संपूर्ण काम सुरू आहे आणि त्यामुळे आता संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती आता व्यक्त होऊ लागलेली आहे. अनेक ठिकाणी कोकणातले रस्ते हे पावसाळ्यामध्ये खचत असतात आणि त्यामुळे या ठिकाणी कोणतीही घटना घडू नये यासाठी आता खबरदारीचे उपाय कशा पद्धतीने घेतले जाणार आहेत ते देखील पाहावं लागणार आहे. आणि दरम्यान या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रत्नागिरीमधून राजेश जाधव आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. राजेश, आपण पाहतोय संगमेश्वरमधील धामणी येथे महामार्ग खचण्याची भीती व्यक्त होऊ लागलेली आहे. हे काम कधीपासून अर्धवट अशा पद्धतीचं पाहायला मिळतंय, सविस्तर तपशील.
हा, बरोबर आहे, कारण Sangameshwar नजीक जो धामणी गाव आहे, धामणी नजीक हा जो रस्ता आहे तो खरं तर मुंबई गोवा महामार्ग आहे. तो मागील कित्येक वर्ष या रस्त्याचं काम चालू आहे. त्या एक प्रकारचं ग्रहणच त्या रस्त्याला लागेल आपल्याला बोलावं लागेल, कारण आता जो रस्ता जिथे खचण्याची शक्यता आहे तिथे मुळात पर्यायी मार्ग सुद्धा नाही आहे. त्यामुळे प्रवाशांची खूप तिथे प्रवाशांचे हाल होऊ शकतात. कारण आता समजा रस्ता फक्त मागील 2 दिवसापासूनच कोकणामध्ये पाऊस चालू झालेला आहे आणि 2 दिवसाच्या पावसामध्ये जी ही परिस्थिती असेल तर मग भविष्यामध्ये समजा हा पाऊस तसाच कंटिन्यू राहिला, अतिवृष्टी झाली तर मात्र मुंबई गोवा महामार्ग पूर्णपणे बंद होऊ शकतो, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. जे संबंधित महामार्गाचे कार्यालय आहे किंवा मग नॅशनल हायवेवाले आहेत त्यांना आम्ही विचारणा केली असता त्यांच्याकडनं थातुरमातुर उत्तर मिळतात. मात्र आम्ही माहिती काढल्यानंतर असं उत्तर मिळतं की जिथे जी संरक्षण भिंत आहे तिचं काम अर्धवट राहिल्यामुळे हा जो रस्ता आहे तो आता धोकादायक बनलेला आहे. समजा जर तिथनं वाहतूक चालू असली आणि वरून जर दरड कोसळली किंवा मग रस्ता खचला तर कुठेतरी जीवितहानी किंवा वित्तहानी होण्याची फार शक्यता नाकारता येत नाही.
अगदी.
त्यामुळे प्रवाशांनीही जो तिथून जो प्रवास आहे तो सतर्कतेने करावा अशी शासनाकडनं पण विनंती करण्यात येत आहे. मात्र एकंदर पाहिलं तर समजा हा रस्ता खचला तर मुंबई गोवा महामार्ग आहे तो पूर्णपणे बंद होईल आणि प्रवाशांचे अतोनात हाल होतील, कारण आता पाऊस कोकणात चालू झालेला आहे आणि प्रवासी जे काही पर्यटक आहेत ते आता आपल्या परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. कारण आता आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, सोमवारी त्यांना आपल्या कामावर जायचं असतं.
अगदी त्यामुळे राजेश, Sangameshwar मधील धामणी ह्या महामार्गाचं काम हे अपूर्ण राहिलेलं आहे आणि त्यामुळे हा रस्ता आता इथल्या पर्यटकांसाठी मृत्यूचा सापळा बनतोय की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.